नमस्कार, चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रावण महिना येत आहे. श्रावण महिन्यात फक्त सोमवारीच नाही तर शिवलिंगाची पूजा पूर्ण महिना केली जाते. या व्हिडिओमध्ये पाहूया पूर्ण एक महिना शिवलिंगाची पूजा कशी करावी, तसेच सोमवारी शिवलिंगावर कोणते धान्य अर्पण केल्याने काय फळ प्राप्त होते. पाहूया पूर्ण महिना पूजा कशी करावी. दररोज सकाळी लवकर उठून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर एक तांब्या पाणी अर्पण करावे. पूर्ण महिना बेलाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने आपली दीपदान पूजा संपन्न होते. जर बेलाचे झाड नसेल तर मंदिरात शिवलिंगाजवळ दिवा लावावा. पूजेची सर्व सामग्री नाही मिळाली तरी चालेल, फक्त एक बेलपत्र वाहूनही तुमची पूजा पूर्ण होईल. जर तुम्हाला शिवलिंगावर एक हजार बेलपत्र अर्पण करायची असेल आणि तेवढी तुम्ही आणू शकत नसेल तर एक बेलपत्र अर्पण करून तुम्ही एक हजार वेळा ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता. श्रावण महिन्यात दूध पिण्यास वर्ज्य असले तरीही तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता. असे केल्याने सौभाग्य व समृद्धीची वाढ होते. शिवलिंगाजवळ बसून ओम नमः शिवाय मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. शिवलिंगाची पूजा करताना मन निर्विकार व पवित्र असावे. आता पाहूया शिवलिंगावर सोमवारी कोणते धान्य अर्पण केल्याने कोणते लाभ होतात. एक, शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने धनसंपदा प्राप्त होते. दोन, शिवलिंगावर हिरवे मूग अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. तीन, शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने जीवनातून चिंता अडचणी दूर होतात. चार, शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिग्रहाचे दोष दूर होतील. पाच, शिवलिंगावर पांढरे तीळ अर्पण केल्याने पापातून मुक्तता होते. सहा, शिवलिंगावर लाल मसूर डाळ अर्पण केल्याने मंगळ ग्रहाचे दोष दूर होतात. सात, शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने मान, सन्मान आणि संतान प्राप्ती होते. ही होती श्रावण महिन्यातील पूजेच्या विधीविषयी थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.